तालुक्यामध्ये तुलनात्मक अभ्यास करणं मतदारांनी गरजेचं आहे. या तालुक्यामध्ये संजीवराजे निंबाळकर, रामराजे निंबाळकर यांनी या तालुक्याला एक वेगळा दर्जा दिलेला आहे. आणि ज्या वेळेला आपण तुलना करतो त्यामध्ये या भावाभावांनी या तालुक्यातल्या लोकांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम केलेलं आहे. रामराजे साहेबांनी धोम-बलकवडीचं पाणी आणून, ते दत्ताने त्याच्यावर खूप बोललाय, धोम-बलकवडीचं पाणी आणून संपूर्ण दुष्काळी भाग हा बागायत केला. म्हणजे ह्या लोकांनी कोणाचीही चूल विझवली नाही, उलट लोकांच्या या तालुक्यातल्या दुष्काळी भागांच्या लोकांच्या चुली पेटवून दिल्या. या दुष्काळी भागातील घरटी माणूस हा मुंबईला गटल्यामध्ये कामाला असायचा. आज सगळे तरुण आपापल्या गावामध्ये स्थिरावलेले आहेत, शेती करतायत, उद्योगधंदे करतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या राजे भावाभावांनी कुणावरती अन्याय केला नाही, अत्याचार केला नाही, कुणावरती आपसानं काही कारवाई केल्या असं कधीच घडलेलं नाही. म्हणून तुलना केली पाहिजे. आता समोर आपण विचार करतो ज्या वेळेला, त्यावेळेला सगळं वेगळंच चित्र आहे. खरं तर दीपक चव्हाण भाग्यवान आहेत. अहो, चौथ्यांदा त्यांना संधी मिळते म्हणजे काही चेष्टेचा विषय आहे काय? बाबा, हे खरं श्रेय तुमचं आहे. चौथ्यांदा संधी. अहो, आता रेकॉर्ड होणार आहे. बाबा, तुम्हाला विनंती आहे, आता चौथ्यांदा जर निवडून आले तर मंत्रिमंडळात घ्या त्यांना. आम्ही तिच्या आईला ताण ताण ताणली, दोन वेळेला उभं राहिलो आणि घेतले जिरवून. बाबांनी जिरावे आम्हालाही कळलं. हा? तर हे अशी परिस्थिती आहे. राजकारण बदलतं, राजकारण असेल, राजकारण नसेल, पण मानवता आणि माणुसकी त्याच्यामध्ये असली पाहिजे आणि ती राजे गटाकडे आहे. दुसरीकडे कुठं तुम्हाला मिळणार नाही.
कुणाच्या जीवावरती ते उठलेले नाही, कुणाची लूटमार करण्याचं काम त्यांनी कधी केलं नाही. आणि म्हणून ही संधी आलेली आहे तुम्हाला आणि आम्हाला, काही करा पण या तालुक्यामध्ये अपप्रवृत्तीचं राजकारण येता कामा नये, ही बाब तुम्ही समजून घेतली पाहिजे. मी एवढंच बोलतो, कारण मला थोडक्यात घ्या म्हणून सांगितलं. नमस्कार.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.